Surekha's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट असा पदार्थ, सगळ्यांचा आवडीचा, तो म्हणजे पुरी आणि बटाट्याची भाजी. तर त्याच्यासाठी इथे घेतलेले आहे मी उकडलेले बटाटे आणि इथे बारीक कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर, आल्याचे तुकडे, कढीपत्ता आणि इथे घेतलेले आहे सर्व मसाले. आपण ठेवलेले आहे कढई आणि तेल टाकून घेतलेले आहे. याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचं आहे जिरे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे, हिंग, ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, म्हणजे कांदा छान लवकर गुलाबी होतो. आल्याचे तुकडे, मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे आपण. कांदा छान परतलेला आहे, आपण टाकून घेऊया हळद आणि मिक्स करून घेऊया. आणि जे उकडलेले बटाटे आहे आणि बटाटे टाकून भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. बटाटे छान मिक्स करून झाल्यानंतर आपण टाकायचं आहे भरपूर सारी कोथिंबीर आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता भाजीला किती छान कलर आलेला आहे. आणि गॅस कमी करून एक पाच मिनटं छान वाफ घ्यायची आहे. भाजीला छान वाफ येत आहे तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ भिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि थोडासा ओवा मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि घट्ट गोळा पिठाचा भिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम घट्ट असा पिठाचा गोळा आपण भिजवून घेतलेला आहे आणि पाच ते सात मिनटं आपण छान आता हे पीठ भिजवू द्यायचं आहे. तयार झालेली आहे मस्त अशी आपली बटाट्याची भाजी. छान अशा पुऱ्या लाटून झालेल्या आहे. आपण आता तळायला घेऊया. तेल छान तापलेलं आहे. अशा पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. तर अशा पद्धतीने तयार आहे पुरी आणि बटाट्याची भाजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.